अगं चल ना लवकर, आवरलं की नाही तुझं? हे असं आहे बघा, आता पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हटल्यावर तरी वेळेवर आवरायला नको का? नाही नाही, चोरी नाही झाली. अहो खरं तर चोरी झाली आहे, पण काय आहे ना, हल्लीच्या चोरांना घर फोडायलाच पाहिजे असं नाहीये ना. आमच्या संसारखी माणसं आपल्या घरी असली म्हणजे पुरे. अहो यांना ऑनलाईन शॉपिंग करायची भारी हौस आहे ना. अहो तुम्हाला सांगतो, काल यांनी काहीसं ऑनलाईन ऑर्डर केलं. समोरून पत्ता विचारला, यांनी दिला. फोन नंबर विचारला, यांनी दिला. बँकेचा अकाउंट नंबर विचारला, यांनी दिला. अहो हाईट सांगतो, यांनी पासवर्ड पण दिला. मग काय, ऑर्डर लांबच, अकाउंट झालं रिकामं. बँकेचे फक्त 2-4 मेसेज आले, डेबिट डेबिट डेबिट. अहो म्हणून सांगतो, ऑनलाईन खरेदी करत असताना बावळटपणा अजिबात नको. मित्रांनो, हौसेला मोल नाही, पण सावधगिरीला पर्याय नाही. Be careful.